Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नायलॉन मांजामुळे आणखीन एका तरुणाचा गळा कापला, प्रशासन झाले सतर्क. येवल्यात नायलॉन मांजामुळे आणखीन एका तरुणाचा गळा कापल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नरेंद्र सुनील मोरे, राहणार वडगाव, हा पैठणी कारागीर गुरुवारी नऊ जानेवारी सकाळी कामावर जात असताना या दुर्घटनेचा बळी ठरला. नरेंद्र मो मोरे आपल्या दुचाकीहून वडगावहून येवल्याकडे येत असताना रस्त्यात अचानक नायलॉन मांजा त्यांच्या गळ्याला अडकल्याने गंभीर दुखापत झाली. त्यांच्या गळ्याला दहा ते बारा टाके घालावे लागले, तर हातालाही मोठ्या प्रमाणात जखमा झाल्या असून तब्बल वीस टाके घालण्यात आले आहेत. सध्या नरेंद्र मोदी एका खाजगी रुग्णालयात रुग्णालयात उपचार घेत असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली त्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. गेल्या काही महिन्यापासून नायलॉन मांजामुळे होणाऱ्या अपघातामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. लहान मुलांपासून वृद्धापर्यंत अनेक जण या जीवघेण्या मांजामुळे जखमी झाले आहेत. मागील महिन्यात झालेल्या अशा घटनांमध्ये काहींना पन्नासपर्यंत टाके घालावे लागले आहेत. अशा घटनांमुळे पालकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनांच्या पार्श्वभूमीवर येवला नगरपालिका आणि पोलिसांनी मोठ्या प्रमाणात मोहीम हाती घेतली आहे. शहरात नायलॉन मांजा विकणाऱ्यावर धडक कारवाई करण्यात येत असून तसेच लहान मुलांच्या हातात नायलॉन मांजा आढळल्यास त्यांच्या पालकांवरही कारवाई केली जाणार असल्याचा इशारा प्रांत आणि पोलीस अधिकाऱ्यांनी दिला आहे. नायलॉन मांजाच्या वापरावर नियंत्रण आणण्यासाठी येवला शहरात जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे. नुकतीच नायलॉन मांजाविरोधी रॅली काढण्यात आली असून ज्यामध्ये नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. या रॅलीतून नायलॉन मांजाच्या वापरामुळे होणारे अपघात तसेच दुष्परिणाम आणि त्याविरोधात कायदेशीर उपायांबद्दल माहिती देण्यात आली. पोलिसांनी प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर टाळावा आणि त्याच्या विक्री विक्रीस आणि वापरास तात्काळ विरोध करावा. अपघात टाळण्यासाठी आणि नागरिकांनी जीवन सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाच्या प्रयत्नांना सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. येवला प्रशासनाच्या कठोर पावले आणि जनजागृतीमुळे नायलॉन मांजाचा वापर पूर्णपणे थांबेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, येवला.
अ, अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये अ, नरेंद्र सुनील मोरे, वय वर्ष अठरा, हा तरुण अ, येवल्याकडे येत असताना अ, रस्त्यावर त्याला मांजाने त्याचा गळा कापला असून त्याला अनिरुद्ध हॉस्पिटलमध्ये त्याला टाके टाकण्यासाठी आणले आणले असताना त्याला गळ्याला त्याला टाके कमीत कमी दहा टाके पडलेले असून हा, उजव्या हाताच्या बोटाला त्याला पाच टाके पडलेले आहेत. तर अ, त्या पेशंटवर उपचार चालू असून पुढील तपासणी आणखी त्याचा उपचार आपण व्यवस्थित करूया. नायलॉन नायलॉन मांजा वापरू नये याची सतर्कतेने काळजी घ्यावी ही हॉस्पिटल प्रशासनाकडनं मी विनंती करत आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.